नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, याआधी चॅनलला आपण सोलर पंप या प्लेलिस्टमध्ये महाराष्ट्रात सुरू असलेल्या महाकुसुम किंवा प्रधानमंत्री कुसुम योजना या अंतर्गत जवळपास 6 ते 7 व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्यामध्ये अप्लिकेशन कसं करायचं ते सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. त्यानंतर स्पेसिफिक डेटमधला कोटा कसा बघायचा ते पण आपण त्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो आजचा एक व्हिडिओ आहे हा विशेष करून त्या लोकांसाठी आहे की ज्या लोकांना फार मोबाईल किंवा याचा वापर करता येत नाही आणि अपडेट घेता येत नाही. तर अलीकडच्या काळात बऱ्याच अशा फसवणुकीचे गोष्टी समोर आलेल्या आहेत की ज्यामुळे शेतकऱ्यांपासून कधी 5,000 रुपये, कधी 500 रुपये अशा प्रकारची पैशांची लूट केल्या गेलेली आहे आणि त्यांनी फक्त आणि फक्त या सोलर पंपच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, याच्या आधी पण मी हा एक तुम्हाला इंटिमेशन दिलेलं होतं. परत हा व्हिडिओ तयार करायची गरज अशी पडली की जो आपला व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्या व्हॉट्सॲप ग्रुपवरच दोन शेतकरी आहेत, त्या शेतकरी लोकांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं की आमच्यासोबत असा असा प्रकार घडलेला आहे. तर तो नेमका प्रकार कसा आहे हे आपण समोर बघूयात. एक कॉल रेकॉर्डिंग आहे आणि एक अप्लिकेशन फॉर्म आहे, त्यात रजिस्ट्रेशन फॉर्म वगैरे आहे आणि पेमेंट पण त्या व्यक्तीनं केलेलं आहे. तर मी नाव उघड करणार नाही, पण त्या लोकांच्या अनुभवापासून बाकी शेतकऱ्यांनी सतर्क व्हावं हाच एक या व्हिडिओचा उद्देश आहे. आपण स्क्रीनवर वाचू शकता की प्रधानमंत्री कुसुम योजनेच्या नावाखाली फसव्या वेबसाईटपासून सावधान. ठीक आहे. तर मित्रांनो, याआधी पहिल्याच व्हिडिओमध्ये मी ह्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, तरी परत एकदा वाचून सांगतो की शासनाच्या निदर्शनास आले आहे की अनेक बनावट वेबसाईट आणि मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा आणि उत्थान महाअभियान, हा कुसुमचा फुलफॉर्म आहे, तर याच्या नावाने शेतकऱ्यांकडून सौर पंप बसवण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी नोंदणी शुल्क आणि पंपाची किंमत ऑनलाईन भरण्यास सांगितले जात आहे. मित्रांनो, यापैकी काही वेबसाईट बनावट आहेत. तर त्या बनावट वेबसाईट खालीलप्रमाणे आहेत, ज्याच्या शेवटी डोमेन जे राहतं .org किंवा .in किंवा .com असं दिलेलं राहते. तर ह्या दोन वेबसाईट दिलेल्या आहेत. एक आहे www.kusumyojanaonline.net. ठीक आहे. तर ही एक मी परत रिपीट करतो मित्रांनो, www.kusumyojanaonline.in.net आणि दुसरी वेबसाईट आहे www.pmkisankusumyojana.co.in आणि आणखी परत एक वेबसाईट आहे www.onlinekusumyojana.org.in. परत एक वेबसाईट आहे www.pmkusumyojana.com. तर अशा या प्रकारच्या 3-4 वेबसाईट आहेत, आणखी पण असू शकतात. तर या टोटली बनावट वेबसाईट आहेत, त्यामुळे आपण या वेबसाईटवरून ऑनलाईन ॲप्लिकेशन करू नये. बघा, वाचून सांगतो मी. त्यामुळे प्रधानमंत्री कुसुम योजनेसाठी अर्ज करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की त्यांनी फसव्या वेबसाईटवर जाऊ नये आणि कोणतेही शुल्क भरू नये. प्रधानमंत्री कुसुम योजना राज्य शासनाच्या महाऊर्जा मार्फत राबवण्यात येत आहे. बघा, महाऊर्जा महाराष्ट्रात सध्याच्या कंडिशनला तरी फक्त महाऊर्जातर्फेच ही योजना राबवण्यात येत आहे. याआधी जे आपलं महाडिस्कॉम ज्याला म्हणतो, महाडिस्कॉम म्हणजे महाराष्ट्र शासनाचं जे वितरण प्रणाली आहे महाडिस्कॉम, त्याच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येत होती. पण आता महाऊर्जाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येत आहे. ठीक आहे. तर योजनेच्या अधिकृत माहितीसाठी महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण, ज्याला शॉर्टमध्ये मेडा म्हटलं जाते, महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी. ठीक आहे. तर यांच्याच माध्यमातून आणि जी अधिकृत वेबसाईट आहे www.mahaurja.com, तर यावरूनच आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करायचं आहे. मित्रांनो, फसवणूक होऊ देऊ नका, स्वतः पण फसवू नका आणि दुसऱ्यांना पण अलर्ट करा. तर मित्रांनो, आता मी हे जे काही बोलत आहे, मी कधीही प्रूफ असल्याशिवाय कुठलाही व्हिडिओ बनवत नाही किंवा प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला शेअर करत नाही. तर ही माहिती आहे. यानंतर आपण ऐकूया एक रेकॉर्डिंग जी या बनावट वेबसाईट हँडल करणाऱ्या लोकांपासून आलेली आहे, एक कॉल रेकॉर्डिंग. तर ती माझे एक शेतकरी मित्र आहेत, त्यांनी शेअर केलेली होती, ती आता मी तुम्हाला ऐकवणार आहे. ठीक आहे.
हाँ, बोलिए सर.
जी, तो कितना HP का लगवाना चाहते हैं आप?
5 HP का सर.
5 HP का। जी सर, अपने नाम से लगवाएंगे या फादर के नाम से?
नहीं, फादर के नाम से.
जी, जमीन उन्हीं के नाम से है?
हाँ, उन्हीं के नाम से.
जी, आप कहाँ लगवाना चाहते हैं? कुआं, तालाब, गड्ढा, बोरवेल, कहाँ लगवाएंगे आप?
कुआ है, कुआ.
जी, कुआं है। तो सर मैं आपको बता देना चाहता हूँ, अभी जो सब्सिडी मिल रही है 90% मिल रही है, यानी कि हाँ 5 HP में यानी कि 4.5 लाख रुपया अनुदान राशि आपको मिलेगा और इसमें टोटल खर्चा आपको 5 लाख रुपया होती है सर, जो कि 50,000 रुपया घर से आपको लगाना होगा।
हाँ. हाँ, बोलो, बराबर. चलेगा, चलेगा.
जब आपका काम हो जाएगा फिनिश, आपका मोटर लग जाएगा, फाइनल आपका लग जाएगा, तब आपको 50,000 रुपया अधिकारी को देना है जब आपको काम करने जाएंगे तब, ठीक है?
हाँ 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 हाँ, तभी हाँ, आपका वो 10% का ना?
हाँ जी, 10% का।
हाँ हाँ हाँ.
तो इसमें आपको डिटेल्स देना पड़ता है sir, Aadhaar card, PAN card, account number, एक हाफ फोटो ये सेंड कर।
हाँ हाँ हाँ, चलेगा.
हाँ, और जमीन की जो रसीद होती है ना, जो 7/12 जिसको बोलते हैं, हाँ, वो सेंड करना होगा।
हाँ हाँ हाँ, बराबर बराबर.
सेंड करने के बाद आपका डॉक्यूमेंट्स को वेरिफिकेशन किया जाएगा, जिसमें आपको 1 से 1.5 घंटा समय लगेगा। ऑनलाइन प्रोसीजर होता है ये।
चलेगा ना.
जब आपका वेरिफिकेशन हो जाएगा तब आपके pass approval letter जाएगा। जब अप्रूवल लेटर जाएगा तब आपको 5,600 रुपया पेमेंट कराना होगा गवर्नमेंट को।
हम्म हम्म. हाँ हाँ
जब 5,600 पेमेंट करते हैं तो 5,000 रुपया रिफंड हो जाता है सब्सिडी अमाउंट के साथ में, यानी कि 4,55,000 रुपया रिफंड हो जाएगा।
हाँ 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 हाँ
उसके बाद आपको हमारे अधिकारी यहाँ से आपको जो है कि मोटर, सोलर पैनल सारा चीज आपको यहाँ से लेकर जाएंगे 24 से 48 घंटा में।
हाँ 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 हाँ
जब आपके पास घर पे पहुंच जाएंगे, आपको लग जाएगा 6 से 7 दिन में आपका जब सारा प्रोसीजर हो जाएगा तब उनको 50,000 रुपया देना होगा।
हाँ हाँ हाँ,
तो 50,000 रुपया घर पे हो जाएगा ना जब आपको लग जाएगा तब।
चलेगा. हाँ, चलेगा ना सर.
जी, तो अभी आपको जो यहाँ से अप्रूवल जब आपको मिलेगा, जब डॉक्यूमेंट्स वेरिफिकेशन होगा, तो 5,600 रुपया जो गवर्नमेंट को जमा करेंगे, किस माध्यम से जमा करेंगे आप?
हाँ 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 हाँ. अभी आपको तो कैश तो नहीं दे सकता मैं, अभी ऑनलाइन ही ट्रांसफर करना पड़ेगा ना आपको.
जी जी, आपको अकाउंट नंबर दिया हुआ रहेगा। आपको जो अप्रूवल लेटर मिलेगा ना, तो गवर्नमेंट का अकाउंट नंबर रहेगा अप्रूवल लेटर में, तो उसी पे आपको जमा करना होगा।
हाँ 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 हाँ,
चाहे तो आप जिस मर्जी से आप जमा कर सकते हैं, जिस तरीका से।
चलेगा. ओके ओके, चलेगा ना.
जी, तो ठीक है, आप डिटेल आप इसी नंबर पे सेंड कर दीजिए सर।
चलेगा. आपको क्या क्या भेजू सर अभी?
अभी आपको आधार कार्ड, ठीक है, ये अकाउंट नंबर जिसपे सब्सिडी का रकम जाएगा, और पैन कार्ड और एक हाफ फोटो, और अगर जमीन का रसीद आपके पास अभी है तो अभी सेंड कर दीजिए, नहीं है तो अधिकारी जो आपके पास जाएंगे काम करने के लिए उनको दिखा दीजिए।
हाँ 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 हाँ, चलेगा. हाँ हाँ, चलेगा. Okay okay sir.
जी, तो send कर दीजिए अभी आप, मैं अभी आपको ऑनलाइन submit करता हूँ।
Okay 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 okay, चलेगा.
ठीक, कितना मिनट लगेगा सेंड करने में?
हेलो, एक 10 मिनट सर. लेकिन वो सोलर तो अभी अभी मैंने अप्रूवल किया तो सोलर कितने दिन में मिलेगा मेरे को?
ये आपको साथ में सारे सामान लेके जाएंगे सर। जो सब्सिडी का रकम आपके पास जा रहा है ना,
नहीं, हाँ हाँ हाँ.
वो यहाँ से आपको टाटा कंपनी का सारा प्लेटें ले जाएंगे, 20 प्लेटें लगेंगी, एंगल लगेगा।
नहीं नहीं नहीं, इस सब प्रोसेस में कितना टाइम जाएगा सर?
इसमें आपको वहाँ पे काम करने में सर जी 5 से 6 दिन लगेगा सर। आपके पहुँच कर जो काम करेंगे तो 5 से 6 दिन में आपका काम होगा।
हाँ हाँ, चलेगा. Okay sir.
और यहाँ से आपको 1 से 1.5 घंटा आपको वेरिफिकेशन होने में लगेगा। जब 1 से 1.5 घंटा में वेरिफिकेशन हो जाएगा, अप्रूवल लेटर आपको मिल जाएगा, तब आपको पेमेंट कराना है 5,600, तब आपको सब्सिडी का रकम जाएगा 5 से 10 मिनट में।
हाँ, चलेगा. ओके, चलेगा. ओके ओके okay okay okay.
ठीक है, ओके, सेंड करिए, सेंड करके कॉल करिए, ठीक है।
Okay sir.
आताच आपण एक रेकॉर्डिंग ऐकली जी फ्रॉड सोलर पंपचा जो फ्रॉड सुरू आहे त्यांच्या एका एजंटकडून करण्यात आलेला कॉल होता तो ॲक्च्युली, आणि आमचे एक शेतकरी मित्र त्यांच्याशी बोलत होते, तर त्यांच्यातला हा संवाद आपण ऐकला. आपण बघू शकता कशा प्रकारे ते व्यवस्थित बोलून तुम्हाला प्रलोभन देऊन तुमच्याकडून 5600 रुपये भरण्यास सांगत आहेत किंवा रजिस्ट्रेशन वगैरे करा आणि अशा सगळ्या गोष्टी सांगतील की ज्या तुम्हाला खऱ्या वाटतील, पण त्या अक्षरशः खोट्या असून ते एक प्रकारचा फ्रॉडच आहे. तर मित्रांनो, हे एक रेकॉर्डिंग. आता एक दुसरं प्रूफ माझ्याकडे आहे जे की ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक व्हॉट्सॲपला मेसेज येतो. माझ्या एका शेतकरी मित्रांना हा मेसेज मला फॉरवर्ड केलेला आहे. तर ह्या याच्यात तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचा लोगो दिसेल तुम्हाला, कुसुम योजना, it's time to support farmers. ठीक आहे. आणि खाली बघा तुमचं या ठिकाणी त्या शेतकरी मित्राचं नाव होतं, ते मी हे केलं आहे, झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर खाली लिंक वगैरे दिलेली आहे तुम्हाला पेमेंट करण्यासाठी. रजिस्ट्रेशन नंतर युजर ID password पण त्यांनी दिलेला आहे. आणि हे जे काही लिहिलं आहे सर्व सर्व फेक आहे मित्रांनो, या सगळ्या गोष्टी फेक आहेत. हा कंप्लीट तो मेसेज होता. त्यानंतर हे बघा, रजिस्ट्रेशन चार्ज 5600 रुपये, त्यांचा अकाउंट नंबर, त्यांचा IFSC code, हे सर्व फेक आहे. फक्त 5600 रुपये रजिस्ट्रेशन करून तुम्हाला सोलर पंप मिळेल अशा प्रकारचं एक फ्रॉड सुरू आहे आणि त्याला काही लोक बळी पडलेले आहेत. तरी तुमच्यासोबत ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून हा एक मी व्हिडिओ क्रिएट करत आहे. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी त्या योजनेची वेबसाईट दिलेली आहे जी फेक आहे, https://kusumonlineyojana.co/user/status, हे सगळं फेक आहे. ठीक आहे. तर हा एक रजिस्ट्रेशनचा मेसेज आहे व्हॉट्सॲपला आलेला. त्यानंतर दुसरा त्याच मित्राचा हा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे जो की एका बनावट म्हणजे फेक वेबसाईटवर भरलेला आहे. तुमचं सगळंच होईल मित्रांनो, तुमचं रजिस्ट्रेशन पण होईल, तुम्हाला मोबाईल नंबरवर तुमचा ID password पण येईल, तुमचं पेमेंट पण होईल. पेमेंट झाल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं एक बनावट रिसिप्ट पण मिळेल. बघा ह्या ठिकाणी त्यांचं नाव होतं त्या शेतकऱ्याचं, इथं ॲड्रेस होता, महाराष्ट्रातले शेतकरी आहेत. हे बघा, जो आपला लोगो आहे सत्यमेव जयते, तुम्हाला तो पण दिसेल. सगळं सगळं असं दिसेल की जसं की ते खरं आहे, पण हे सगळं फेक आहे. हे बघा, हे सगळं फेक आहे. या ठिकाणी स्टॅम्प पण आहे, QR code पण आहे.
त्यानंतर हे बघा, त्या मित्रांकडून एक चूक झाली की त्यांनी हे पेमेंट केलेलं होतं 5600 रुपयाचं, तर त्याची एक तेवढी चूक झालेली. त्यांच्या बँकेचं नाव वगैरे या ठिकाणी सगळं दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे सगळं बनावट आहे, याच्यापासून सावधान राहा आणि ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशा कुठल्याही प्रकारचा कॉल किंवा मेसेज तुम्हाला महाऊर्जाकडून येत नाही. ते कधीच कॉल करत नाहीत जेव्हापर्यंत तुमचं जे प्रॉपर पेमेंट आहे ते होत नाही. मित्रांनो, 5600 रुपये हे अमाऊंट कधीच सोलर पंपच्या कुठल्याच सबसिडीसाठी मागितल्या जात नाही. तर हा होता एक फ्रॉडबद्दलचा विषय. तर यानंतर जेन्युन जे अधिकृत आहे ते अधिकृत अप्लिकेशन फॉर्म कसा असतो, फॉर्म आपण अप्लिकेशन सबमिट केल्यानंतरचा, ते पण मी या ठिकाणी दाखवतो. तर हे एक शेतकरी आहेत ज्यांचा फॉर्म मी स्वतः भरून दिलेला होता, माझ्या गावातील शेतकरी आहेत. हे बघा मित्रांनो, ही जी वेब आहे website Maharashtra energy development agency MEDA, हीच एकटी अशी एजन्सी आहे महाराष्ट्रात सध्या तरी की ज्याच्या माध्यमातून ही योजना महाराष्ट्रात राबवल्या जात आहे. महाकृषी ऊर्जा अभियान PM Kusum योजना, ठीक आहे. महाराष्ट्रात ह्या योजनेला महाकृषी ऊर्जा अभियान म्हणतात आणि केंद्र पुरस्कृत योजना असल्या कारणानं तिला PM Kusum योजना पण म्हणतात. दिनांक 30 नोव्हेंबरला भरलेला त्यांचा अप्लिकेशन फॉर्म आहे. या ठिकाणी त्यांचा अप्लिकेशन ID होता. तर हा आहे अधिकृत फॉर्म जो मी स्वतः भरून दिलेला होता आणि याच्यात तुम्ही बघू शकता डिझेल पंपबद्दल माहिती विचारलेली आहे, पंप प्रकारबद्दल माहिती दिली आहे, आधार कार्ड क्रमांक यांचा या ठिकाणी होता, तो मी एक हाईड करून ठेवलेला आहे. त्यानंतर भूधारकाचं नाव पण होतं, त्या शेतकऱ्याचं नाव होतं, तरी पण नाव त्या ठिकाणी दिसतच आहे तुम्हाला, ठीक आहे, काही इश्यू नाही. हे बघा, सगळ्या गोष्टी, मोबाईल क्रमांक, ह्या सगळ्या लीगल गोष्टी या ठिकाणी दिसतील तुम्हाला. किती HPचा पंप आहे, त्यांच्या विहिरीची खोली किती आहे. आणि हे बघा, सौर कृषी पंपाचा खर्च जर तुम्ही विकत घेतलं तर एवढे रुपये 2,22,500. आणि हे शेतकरी SC कॅटेगरीमध्ये असल्या कारणानं त्यांना 5% अमाऊंट भरावं लागणार आहे, म्हणजे 11,125 रुपये. तर त्यानंतर या ठिकाणी खाते क्रमांक, बँक खाते क्रमांक तो पण मी हाईड करून ठेवलेला आहे, ठीक आहे. तर ही सर्व गोष्ट तुम्ही व्यवस्थित बघा, एकूण एक याच्यातला भाग. तर हा जो अप्लिकेशन फॉर्म आहे हा अधिकृत आहे मित्रांनो, आणि मेडा किंवा महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी या एका आणि एकाच वेबसाईटवरून सध्या आपण फॉर्म भरू शकतो, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तरी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना होणाऱ्या फ्रॉडपासून वाचवा. तर या ठिकाणी आपण इथंच थांबूया. Thank you.